Kolhapur जिल्ह्यातील पश्चिम भागातील ग्रामीण भागाचा आणि डोंगराळ भागातील वाड्या वस्त्यांचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकास करण्यासाठी स्वर्गीय डी. सी. नरके यांनी नियोजनबद्ध काम केलंय. स्वर्गीय डी. सी. नरके यांचं जीवन समाजाभिमुख होतं, असं मत कुंभी कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केलंय. कुंभी कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय डी. सी. नरके यांची 114वी जयंती नुकतीच पार पडली. आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते स्वर्गीय डी. सी. नरके यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. डी. सी. नरके यांनी साखर कारखाना आणि बँकेची उभारणी करून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती केली आहे. कुंभी शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून शिक्षण व्यवस्था मजबूत केली आहे. त्यामुळं करवीर, panhala आणि गगनबावडा तालुक्यातील गावात विकासाची गंगोत्री वाहू लागली आहे. हे केवळ त्यांची विकासाची दूरदृष्टी होती, त्यामुळंच हे शक्य झाल्याचं आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष राहुल खाडे, संचालक ॲडव्होकेट बाजीराव शेलार, संजय पाटील, अनिल पाटील, विलास पाटील, उत्तम वरुटे, दादा सोलाड, विश्वास पाटील, अनिश पाटील, किशोर पाटील, सर्जेराव हुजरे, सरदार पाटील, प्रकाश पाटील, PD Patil, Balwant Patil, Vasant Alvekar, Rao Patil, Dhanashree Patil, Pramila Patil, कार्यकारी संचालक धीरजकुमार माने, प्रशांत पाटील उपस्थित होते.